भुजबळ यांचे मनमाडमधले विरोधक म्हणजे कांदे. दोघेही महायुतीतच, पण येणाऱ्या महापालिका निवडणुकीमुळे त्यांच्यातला वाद वाढेल असं दिसतंय, कारण कांदेंनी विरोधक आपल्या बाजूने घेऊन एक प्रकारे भुजबळांनाच शह दिलाय. त्यामुळे भुजबळ नेमकी काय भूमिका घेतात, कांदे सत्ता कायम राहते की भुजबळ उलथवून टाकतील, नेमकं काय घडतंय हेच सांगतो. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आमदार कांदे आणि मंत्री भुजबळ यांच्यातील राजकीय वाद अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. दोघेही महायुतीचेच घटक आहेत, मात्र त्यांच्यातनं विस्तवही जात नाही. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि शिवसेना शिंदे हे दोन्हीही पक्ष महायुतीचे घटक होते. मात्र माजी खासदार समीर भुजबळ यांनी अपक्ष उमेदवारी करीत आमदार कांदे यांना आव्हान दिलं होतं. त्यामुळे महायुतीच्या तंबूत कांदे आणि भुजबळ यांचे राजकीय उंट एकत्र येणं सध्या तरी अशक्य दिसतंय. नगरपालिका निवडणुकीत देखील महायुती असली तरीही या दोन्ही नेत्यांचे समर्थक सहजासहजी एकत्र येण्याची शक्यता नाही. मनमाड आणि नांदगाव या दोन्ही महापालिकेत सध्या कांदे यांची सत्ता आहे. या नगरपालिका हातातून गेल्यास थेट विधानसभा निवडणुकीवर त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे नगरपालिका राहिली बाजूला, कांदेंनी विधानसभेची गणितं जुळून आणली आहेत. विधानसभा निवडणुकीतच आमदार कांदे यांना विरोध करणारे अनिल आहेर, संजय पवार आणि राजेंद्र देशमुख या तिन्ही आमदारांना कांदे यांनी आपल्याकडे घेतलंय. त्यामुळे आता जगन्नाथ धात्रक हे एकमेव माजी आमदार विरोधात आहेत. पण विरोधात असले तरी त्यांची भूमिका मात्र सतत डळमळीत राहिली आहे. त्यामुळे कांदे यांना विरोधकांपासून काहीशी सुट्टी मिळाली आहे. पण इकडे मंत्री छगन भुजबळ यांना मानणारा मोठा वर्ग नांदगाव मतदारसंघात आहे. त्यामुळे आमदार पंकज भुजबळ यांनी दोन टर्म या मतदारसंघाचं नेतृत्व केलं होतं. त्यामुळे नैसर्गिक राजकारण म्हणून कांदे विरोधकांना भुजबळ यांचाच आधार आहे. विधानसभा निवडणुकीनंतर नांदगावच्या राजकारणात बऱ्याच घडामोडी घडल्या होत्या. अनेकांनी सत्तेची फळे चाखली, अनेक विरोधकांना या सत्तेचा त्रास देखील भोगावा लागला. कांदे यांनी आता जरी विरोधक संपवले असले तरी यापूर्वी त्यांच्याकडनं अनेकांना प्रचंड त्रास झाल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. त्यामुळे एक नव्या दमाची टीम घेऊन मंत्री भुजबळ नगरपालिकेच्या निवडणुकीत आमदार कांदे यांना आव्हान देणार का? भुजबळ हे कांदे यांच्याकडनं होणाऱ्या त्रासाचा बदला घेणार की कांदे सत्ता कायम राखणार, हे येत्या दोन आणि तीन डिसेंबर रोजी चित्र स्पष्ट होईलच. तुम्हाला काय वाटतंय, भुजबळ कांदे यांची दोन्ही पालिकेवरील सत्ता उलथवून लावतील काय, ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.